चांदी. मी मायाच्या लगामाला हलकेच हिसका दिला. तिने आनंदाने मान डोलावली आणि दुडक्या चालीने मार्गस्थ झाली. तिच्या गळ्यातील घंटी खुळखुळ वाजत होती. किरअंधारी रात्र होती. टिपूर चांदणं पडलं होतं. आभाळात आज चांदण्यांचं राज्य होतं. पण चंद्राचा पत्ता नव्हता. कारण आज अमावास्या होती. आमचं गाव या आडबाजूच्या रेल्वे स्टेशनपासून चांगलं 7-8 कोस लांब आहे. पक्कीच काय, कच्चा रस्तापण नाही. कुठं पायवाट तर कुठं गाडीवाट इतकंच. सगळा मामला डोंगरदऱ्याचा अन माळरानाचा. वाटेत दिवसा अंधार वाटावा असे निबिड जंगल. या स्टेशनवर रात्री 11ला आणि पहाटे 3ला एक एक गाडी शिट्टी मारून जाते. बाकी शुकशुकाटच असतो. मी मात्र अशा आडवेळी येथे टांगा घेऊन येत असतो. आता न येऊन कोणाला सांगतोय? मायासाठी यावं लागतंय बघा. माया म्हणजे माझ्या टांग्याची घोडी. तिच्या चांदीसाठी अशी अपरात्री धडपड करावी लागते. चांदी म्हणजे घोड्याचा आहार हो. गवत, चारा असलाच काही बाई. आता पण त्याच्यासाठीच आलोय. एखादं पॅसेंजर भेटलं तर मायाच्या चांदीची सोय होईल. नेहमीप्रमाणेच आज पण गाडी लेटच होती. रात्रीचे 12 वाजून गेलेत. अजून 11च्या गाडीचा पत्ता नाही. येईल एक दोनपर्यंत. तोवर वाट पाहणं आलंच. पण हे आमचं नेहमीचं असतं. मी आपलं स्टेशनबाहेरच्या एकुलत्या एक लाईटच्या खांबाला टेकून बसलो. बिडी काढली अन शिणगावली. मिणमिणत्या मेणबत्तीसारखा पिवळा उजेड खांबातल्या बल्बाला पडला. पांढऱ्या पिठाचा सडा टाकल्यागत चांदणं दिसतंय. त्यावर काळ्या सावलीची जाळी रांगोळ्यासारखी वाटतीय. इतकी अमावास्येची रात्र पण लांब डोंगरापलीकडं पांढुरका उजेडाचा पट्टा दिसतोय. हवेत गारवा पण भरलाय. समोर माझ्या टांग्याकडं नजर टाकली. माया ऐटीत उभी होती. तिच्या घोट्याखालचे चारी पाय काळे असले तरी स्वप्नातल्या घोड्यासारखं अंधारात तरंगत असल्यासारखी दिसत होती. या कल्पनेनेच मला हसू आलं. माझ्या पायाजवळ आता 5-6 बिड्यांची थोटकं जमली होती. आता बस. इतक्या बिड्या तब्येतीला चांगल्या नाहीत. गाडीची शिट्टी झाली. आली वाटतं. मी लगबगीने उठलो. गाडी स्टेशनात आली. थोडं थांबल्यासारखं करून पुन्हा शिट्ट्या मारत निघून गेली. मायला, अजून कसं कुणीच प्रवासी स्टेशनबाहेर येईना? का आज खड्डा पडणार? मी काय पाणी पिऊन झोपन, पण या घोडीचं कसं? असा विचार करत होतो तोच एक जाडगेला बाबा खंडीभर पिशव्या पोते घेऊन माझ्या टांग्याकडे येत होता. गावात जायचंय काय घेणार? त्याने विचारले. काय तुम्हाला वाटेल ते द्या. आं? म्हणजे? मी अवाच्या सवा मागणार या अपेक्षेत असावा? अशा अपरात्री खडगाळ रस्ता म्हणून तुमची अडवणूक करणार मी नव्हं. माझ्या मायाचं पोट भरलं इतकंच द्या, म्हणजे झालं. कोण माया? अहो, माझी घोडी. ही काय टांग्याला जुंपली हाय. आमच्या दोघांचं जगणं तुमच्यावरच, म्हणजे तुमच्या सारख्या गिऱ्हाईकावरच अवलंबून असतं. तवा तुम्हीच समजून द्या झालं. अन हो, 4-5 घंटे लागतील गावापोर जायला. तवा पाणीबिणी भरून घ्या. वाटत काय मिळत नाही. नुसतं माजलेलं जंगल हाय. डोंगरदऱ्यांची वाट. हो, पाण्याची बाटली आहे? मग ठीक हाय. आता बसा टांग्यात. मी त्याच्या सामानाच्या पिशव्या त्याच्या पायाजवळच्या जागेत काही तर मी समोर बसतो तिथं काही ठेवल्या. तो मागल्या बाजूला बसला. तो बसताना टांगा चांगलाच कलंडला होता. काय भारी गिऱ्हाईक आहे. मी माझ्या जागेवर बसूनच हलकेच मायाच्या लगामाला हिसका दिला. मायाने आनंदाने मान हलवून दुडक्या चालीने गावचा रस्ता धरला. स्टेशन मागे पडून साधारण तासभर झाला होता. मायाच्या लयीतल्या टप्प्याच्या संगीताला रातकिड्यांचा बहर आणत होता. आता उतरणीची वाट लागली होती. डोंगरमाथ्याची झाडी आता दाट होत गेली. माया सारखे डोके हलवत होती. ती काय म्हणतेय मला कळत होते. झोपलाव का? मी मागे बसलेल्या प्रवाशाकडे पाहत विचारलं. तो बसल्या जागीच डुलक्या घेत होता. थकला असावा. हो, जरा डोळा लागतोय. प्रवासही झालाय 10-12 घंट्यांचा. झोपा झोपा. पर जरा सावधान झोपा. जंगली जनावरं असत्यात या वक्ताला. झडप घालत्यात. बाप रे! हे मला माहीतच नव्हते. आता तुम्ही जागे झालात तर मी धार मारून येतो. तुम्ही बसा टांग्यात निवांत. हे या झाडाला मागंच जातोय धार. म्हणजे? मी करंगळी दाखवली. मी टांग्याखाली उतरलो. एकदा पेंगुरलेल्या प्रवाशाकडे नजर टाकली आणि झाडामागे गेलो. हे माझे नेहमीचे धार मारण्याचे ठिकाण. धार मारून खिशातली चापटी तोंडाला लावली. जळजळते दोन घुटके मारले. फर्मास नवीन कोरी बिडी शिलगावली.
असल्या गारव्यात बिडीचा झुरका काय आनंद देतो ते कळायला असल्या वेळेलाच बिडी वडायला पाहिजेल राव. मला जसा उशीर होऊ लागला तसा टांग्यातल्या प्रवाशांची चुळबुळ सुरू झाली. मायला कुठं तडमडलंय बेणं कोणास ठाऊक. भकास आरडाओरडा, किरकिऱ्या काय सपाटून वरडत्यात. घुबडंपण घुमाया लागलीत. त्यात ही काळीढूस अमावस्या रात्र. असे काहीतरी विचित्र त्याच्या मनात येत असावे. मला ते जाणवत होते. मी ज्या झाडामागे होतो त्या दिशेला पाहत होतो. सहज त्याने समोर पाहिले. त्याला दातखिळी बसली असावी. डोळे वटारून तो समोर पाहत होता. कारण त्याच्या समोर माया उभी होती. टांग्याच्या समोर झोपलेली माया टांग्याच्या मागे पण उभी होती. भूत! त्याने आरोळी ठोकायच्या आत मायाने डायनासोरसारखी मान लांब वर करून त्याच्या तोंडाला धरले आणि गाडीत बाहेर ओढले. त्याला चट्टामट्टा करून ती जिभ्या चाटत होती तेव्हा मी झाडामागून येत बाहेर आलो. गाडीतल्या त्या प्रवाशाच्या सगळ्या पिशव्या गाडीत भिरकावून दिल्या. चला, या घोडीच्या चांदीची सोय झाली. आता पुढच्या अमावास्येपर्यंत घोर नाही. टांग्यात बसताना मी स्वतःशीच पुटपुटलो, आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी जर या मायाच्या चांदीची सोय नाही केली तर ती माझीच चांदी करणार आहे. मग मी तरी काय करू? माझाही नाईलाज आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.